स्वागत. असं म्हणलं जातं की सार्वजनिक वाहतूक ही शहराची रक्तवाहिनी आहे आणि रक्तवाहिनी व्यवस्थित असेल तर शहर सुरळीत राहतं. तर नुकतीच अ, टाऊन हॉलचा जो चौक आहे तिथे bus stop होता, अ, जिथून गाड्या कोकणात, अ, ratnagiri, panhala, कोतोली, अ, jotiba इकडे जाणारी अ, वाहतूक अ, तिथून होत होती. अ, नुकताच तिथला bus stop हा हलवलेला आहे आणि हा सोन्यामारुती चौकामध्ये ठेवलेला आहे. आणि इथे सुद्धा मागे बघू शकता नागरिक भरपूर आहेत आणि याच नागरिकांच्या काही समस्या आहेत का हे जाणून घेण्यासाठी आपण नागरिकांशी बातचीत करणार आहोत. काय वाटतात तुम्हाला अपेक्षा, तर काय व्हावं?
इथं गर्दी आहे, त्यामुळं लोकांना थांबायचं प्रॉब्लेम होतोय आणि बसायची पण सोय करायला पाहिजे. पावसात ते ना असं अडचण होत्या.
मला सांगा, बस रेग्युलर असतात का?
नाही.
नाही.
तरी किती वेळ थांबावं लागतं?
लेट तरी अर्धा तास अर्धा तास थांबावा लागतो.
तरी तास.
कुठं जाणार आहे, कुठला मार्ग आहे तुमचा?
panhala. बस एक एकदा येतात पण आणि नाही पण.
त्यामुळे आम्हाला इथं खूप त्रास होतो. तिकडे कसं ट्रॅफिक नव्हते ना, तसं इथं जास्त ट्रॅफिक असल्यामुळे मुलींना थांबायला जरा त्रास होतो.
काय अपेक्षा काय आहेत तुम्हाला सरकारकडून, प्रशासनाकडून अपेक्षा काय आहेत? इथं बस स्टॉपसाठी काय झालं पाहिजे?
बस स्टॉपमधनं बस येऊन द्यात, पण इथं थांबाव्या, कारण का आम्हाला जायला घरला दोन तीन तास लागतात, त्याच्यामुळे आलेली बस इथं थांबावे. खूप गर्दी असल्यामुळे इथं थांबत नाही बस, त्याच्यामुळे वरती सीबीएसला तेवढी थांबत्या, पुन्हा इकडं थांबतच नाही बस. आम्हाला malkapur ला जायला उशीर होते, मग बस पण थांबत नाही तिथे एक पण, त्याच्यामुळे त्यांनी
अ, मला सांगा, आता द- बस तरी भरून येत असतात, आता बस थांबल्या तर बाहेर ट्रॅफिक पण होतं, मग त्यासाठी तुम्हाला काय अपेक्षा आहेत प्रशासनाकडून, काय झालं पाहिजे इथं, काय सुविधा झाल्या पाहिजे?
सुविधा बसण्यासाठी बसण्यासाठी सुविधा झाली पाहिजे.
इथं होय, उभारून उभारून लय उशीर झालं का नाही, लय वैतागते नाही होती, त्याच्यामुळं इथं बसायसाठी सुविधा झाली पाहिजे.
बरं, क- किती वेळ तरी साधारण अंदाजे किती वेळ उभं राहावं लागतं?
तासभर, एक तास, एक दीड तास थांबावं लागतं.
तास तास दोन तास पण उभं राहायला लागते, जोपर्यंत बस येईल बस येईल तोपर्यंत थांबायला लागते, उभं राहायला लागते.
किती वेळ थांबलाय बसला?
अकरा वाजता थांबलोय बघा, अकरा वाजल्यापासून.
आणि आत्ता वाजलेले आहेत एक.
मग किती किती टाईम झाला, पाय दुखायला लागलेत आमचं.
कुठे जाणार आहे तुम्ही?
इथं जाणार आहे बांबोड्याला.
मग काय एवढा वेळ लागलेला तुम्हाला?
मग आता काय करणार तर, कशाने जाणार?
मग बसायची काही सोय केली की नाही इथं?
कशाची बसू बसू कुठं, बसू कुठं?
मग काय वाटतंय तुम्हाला, कुठं काय कशी सोय केली पाहिजे आता? तुम्ही ब कधीतरी
काहीतरी बाकडं नका माणसाला, म्हाताऱ्या माणसाला बसायला आय पाहिजे का नाही? मग कुठतरी सावली पाहिजे जरा, बाकडं पाहिजे जरा म्हाताऱ्या माणसाने बसायला. आ आणि वेळेत गाडी यायला पाहिजे. मग गाडी यायला पाहिजे का नाही वेळेत? किती टाईम उभा राहायचं माणसाने सांगा? अकरा वाजता मी किती दोन तास झालं का नाही उभा राहून त्याने. मग रेटायचं पाहिजे, गुडघं लागल्यात दुखायला <laughs> सांगा.
गुडघं दुखायला लागल्यात. हा, यांचं गुडघं आता काम करतात का आमचं आता?
की तुम्हाला नेमक्या अपेक्षा काय आहेत प्रशासनाकडून? आता तुम्ही कसं खाली बसलेला आहे,
स्टँड पाहिजे, सावली पाहिजे का नाही?
रेग्युलर बस असतात का?
नसतं.
किती वेळ थांबावं लागतं तरी अंदाजे?
एक तास, दीड तास, दोन तास असं असते.
आणि बसायला सोय वगैरे आहे तुम्हाला? काय अपेक्षा काय आहेत तुम्हाला सरकारकडून?
नाही, एवढ्या वेळ थांबून पण बसायला जागा नसत्या, उभारूनच जायला लागते असं.
काय अपेक्षा काय वाटतात तुम्हाला? काय आहेत की नाही
दिलेल्या टायमिंगवर यावी बस आणि जागा ते मिळावी.
बसायला बसायला बाकडे ते नसावे.
अपेक्षा काय वाटतात की नाहीत तुम्हाला इथल्या?
अ, बसचं टायमिंग फिक्स असेल तर अ, बस त्याच टायमिंगला सोडलं तर कॉलेजच्या मुलांना वगैरे किंवा वयोवृद्ध असतात ना, त्यांना त्या टायमिंगला येऊन बस पकडता येईल. म्हणजे बसचं टायमिंग एक असते आणि एक एकदा अ, वेळानं बस येते. म्हणजे दोनची असेल तर अडीच वाजता किंवा तीन वाजता बस येत्या. जर त्या टायमिंगला सोडल्या तर अ, प्रवाशांना तेवढं हे होईल.
बरं, असतात का म्हणजे रे किती टाईम तरी थांबावं लागतं तुम्हाला?
आम्हाला आता एक तास, दीड तास किंवा दोन तास तरी स थांबायला लागते दररोज.
बरं, आता इथं बस स्टॉपला थांबताय तुम्ही, काही वेळेला तुम्ही रस्त्यापर्यंत येताय आणि पूर्ण ट्रॅफिक वाढतं, तर याबद्दल काही प्रशासनाकडून अपेक्षा आहेत का तुम्हाला?
प्रशासन म्हणजे आता इथं स्टॉप केला तर बरं होईल, प्र म्हणजे प्रवाशांना उभं राहायला. पावसाळ्यात पण छत्र्यांच्यामुळं जास्त हे होतं ना, गर्दी होत्या, त्यामुळे जास्त ॲक्सिडेंट वगैरे होण्याची पण शक्यता असत्या.
कुठं चाललाय तुम्ही?
कोतोली कोतोली.
बस असतात का?
बस नाहीत वेळेवर. इथं प्रवाशांनी बसायला सुद्धा जागा नाही, उभा राहायला लागते चार चार तास.
काय उपाययोजना, अपेक्षा काय आहेत तुमच्या नेमक्या इथल्या bus stop?
स्टॉप इथं व्हायला पाहिजे, गाड्या वेळेत यायला पाहिजेत.
कुठं जाणार आहे नेमकं तुम्ही?
कोतोली, panhala तालुका तिकडं.
बरं, बस असतात रेग्युलर?
रेग्युलर असतात, पण कधी कधी नसते, तर वेळ होतो आहे.
तरी किती वेळ थांबावं लागतं? जास्तीत जास्त किती वेळ थांबला आतापर्यंत?
अर्धा तास, एक तास, त्यापेक्षा पण जास्त वेळ होतो आहे कधी कधी.
बरं बरं, मग पुढचं त्यामुळं प- पुढच्या तुमच्या नियोजनाला कधी वेळ होतो?
होय.
बरं, काय वाटतं, अपेक्षा काय आहेत तुम्हाला? आता तुम्ही रेग्युलर प्रवास करता, त्या प्रवाशांच्या अपेक्षा काय आहेत नेमक्या?
bus stop हो, पावसाच्या दिवसात इथं अडचण होते उभारायची, उभारायला अडचण होत्या सर्व गाड्या वगैरे चिखल वगैरे असतो, उभारायची व्यवस्था नाही बरोबर, बसाय पण अडचण होत्या, वॉशरूम इथे नाहीत, अडचण होते.